पहिल्याच कटाक्षात. त्या दिवशी मुसळधार पाऊस पडत होता आणि इमारतीत आडोशासाठी पळणाऱ्या माझ्या लक्षात आले की हा निळा चिकनचा कुडता घालून आज आपण चूक केली. तो पाण्यात ओला चिंब झाला होता आणि सगळ्या अंगाला चिकटून गेला होता. त्यामुळे महाविद्यालयाच्या पहिल्याच दिवशी आपल्याबद्दल लोकांचा काय समज होईल या चिंतेत मी पडले. छोट्याशा शहरातून येणाऱ्या मुलींच्या फॅशन आणि भडकपणाच्या कल्पना या मोठ्या शहरांच्या वाढलेल्या मुलींपेक्षा निराळ्या असतात. मी आजूबाजूला सगळी शॉर्ट्स, स्कर्ट्स, जीन्स घातलेल्या मुली पाहत होते आणि इकडे माझ्या नव्या कोऱ्या कोल्हापुरीमधील चिखलाने बरबटलेले माझे पायसुद्धा पाहत होते. तेवढ्यात त्या चंदेरी रंगाच्या चिकनचाच अगदी माझ्यासारखा ड्रेस घातलेली, अंगांगाला तो चिक ड्रेस चिकटलेली ती माझ्या नजरेस पडली. एकाच संकटात सापडलेल्या आमच्या दोघींनी साहजिकच एकमेकींशी ओळख करून घेतली. आमच्या आईवडिलांची फक्त ओळखच नाही तर आणखीही ओळखीचे मित्र असल्याचे कळले. खरंच जग किती छोटं आहे. एकंदरीत काय, महाविद्यालयीन जगात जगताची सुरुवात चांगली झाली. आम्ही एकाच वर्गात होतो, त्यामुळे एकाच बाकावर बसायचो. त्या शहरी बेंबी उघडी टाकणारे कपडे घालणाऱ्या मुलींपेक्षा आम्हाला एकमेकींबरोबर जास्त मोकळं आणि सहज वाटायचं. दोघी जणी चांगले गात असल्यामुळे लवकरच आम्ही महाविद्यालयीन वातावरणात रुळलो. आम्ही जिन्याच्या पायऱ्यावर बसून गाणी म्हणत असू आणि कोणी कोणी आम्हाला गिटारवर साथ देत असे. आमच्यात आणखीही पुष्कळ साम्य होते. आमचा वर्ग, दुकानातून एकसारखेच कपडे विकत घेणे, नेलपेंटच्या एकसारख्याच रंगाच्या छटा लावणे, लिपस्टिक वगैरे. आम्ही लवकरच जीवाभावाच्या मैत्रिणी झालो. थोडेसे उसवून किंवा एखादी शिवण घालून आम्ही एकमेकींचे कपडेही घालीत असू. लोकांना हा ड्रेस नक्की कुणाचा आहे हे कळायचे देखील नाही. थंडीतल्या दुपारी हिरवळीवर झोपून इतर मुलींबद्दल त्या काय करतात, ज्याची आपण फक्त स्वप्नेच पाहू शकतो, त्याबद्दल बडबड करत असू. एकीचा प्रेमभंग झाला की दुसरी तिची देखरेख करी. अभ्यासाच्या वह्या एकमेकींना द्यायचो.
एखाद्या व्यक्तीला गमवायची वेळ आली की मगच आपल्याला त्या व्यक्तीचे खरे मोल कळते. दिवाळीच्या सुट्टीत मी माझ्या गावी गेले होते. त्या काळात इंटरनेट नसल्यामुळे पत्रव्यवहार चालत. त्यामुळे मी सुट्टी संपवून महाविद्यालयात परत येईपर्यंत मला कळलेच नाही की तिचा अपघात झाला होता. ती सुखरूप आहे हे काही क्षणातच मला कळले, पण तोपर्यंत मला माझी अपरिमित हानी झाल्याची भावना मनात आली. इतक्या कमी काळात आम्ही एकमेकींच्या इतकं जवळ आलो होतो. त्या दिवशी प्रथमच मला कळले की आपलेपणा हा वेळेनुसार मोजायचा नसतो. त्याच दिवसांमध्ये आम्ही आपापल्या लग्नात काय करायचे आणि पाठराखणीने हिरव्या रंगाची कोणती छटा घालायची याचे बेत आखले. माझे लग्न आधी झाले आणि आम्ही ठरल्याप्रमाणेच सी ग्रीन रंगाचे कपडे घालून माझीही पाठराखीण तयार झाली होती. ती माझ्या लग्नानंतरच्या स्वागत समारंभात गायली. प्र प्रथमच आम्ही दोघींऐवजी एकटीनेच गाणे म्हटले. त्यानंतर कित्येक वर्षे आम्ही ईमेल किंवा फोनशिवायच एकमेकींच्या संपर्कात राहिलो. फरक इतकाच होता की आपल्या प्रियकराविषयी सांगणारी लांबलचक पत्राचे रूप बदलून आता नवऱ्याबद्दल लिहिणारी छोटी पत्रे येत. एकत्र अभ्यास करण्यापासून ते अगदी आता बाळांच्या ढेकरा काढेपर्यंत सारे आम्ही एकमेकींच्या साक्षीने केलेले आहे, अर्थात पत्राद्वारे. काही दिवसापूर्वी तिने मला आमची जुनी आठवण पत्रात लिहिली होती. तिला तिचे नेलपॉलिश लावताना पाहून मी कसे तिला ते लावून दिले होते त्याबद्दल. त्यानंतरचे आमचे आपण जगातल्या सर्वात चांगल्या मैत्रिणी कशा आहोत त्याबद्दलचे बोलणे सारे काही जसेच्या तसे लिहिले होते. ती वापरायची ते सारे वाक्प्रचार, म्हणी, विशेषणे सारे काही मला माहिती आहे. त्यातलीच एक म्हणजे she had me at hello.